काही दिवसापूर्वी संभाजी भिडे यांनी महिलांच्या पेहरावाबद्दल वक्तव्य केलं होतं. नट्यांनी आणि ड्रेस घातलेल्या महिलांनी वटसावित्रीच्या पूजेला जाऊ नये, साडी नेसलेल्या महिलांनी जावं असा सल्ला त्यांनी महिलांना दिला होता. त्यानंतर आता पुण्यात पुणेरी पाटीप्रमाणे अजबच बॅनर लावण्यात आला आहे. या बॅनरद्वारे महिलांना कपड्याबाबत सल्ला देण्यात आला आहे. महिलांनो, असे कपडे घाला की कोणी वाईट नजरेनं तुमच्याकडे बघता कामा नये असा मजकूर लिहिलेला आहे. पुण्यातील डेक्कन परिसरातील प्रभात रोडवर असणाऱ्या हिरवाई उद्यान इथं हे बॅनर लावण्यात आले आहेत. हे बॅनर कोणा मस्त ग्रुपनं लावलेलं आहे. शिवाय त्यावर सामाजिक कार्यकर्त्या सिंधुताई सपकाळ यांचा फोटो देखील लावण्यात आला आहे. त्याच्याच खाली या मस्त ग्रुपला त्यांच्या शैलीत त्रस्त ग्रुपनं उत्तर देत दुसरं बॅनर लावलं आहे. सध्या या दोन्ही बॅनरची चर्चा चांगलीच रंगली आहे. NTV news Marathi, Pune.